महाराष्ट्रात महायुतीला मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळाल्यानं आता भाजपचा मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालेलं आहे. त्यातही Devendra Fadnavis यांचं नाव आघाडीवर आहे. पण फडणवीस यांच्या संभाव्य मंत्रिमंडळात आणखी कोण कोण असेल याची चर्चा आता सुरू झाली आहे. सध्याच्या शिंदे सरकारमध्ये भाजपकडून जे मंत्री होते त्यापैकी अनेकांचा पत्ता आता कट होणार असून नव्या नेत्यांना संधी देण्याचे आदेश दिल्लीतून आलेले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून भाजपचे Atul Save व शिंदे सेनेचे Abdul Sattar या दोन कॅबिनेट मंत्र्यांची नावं कापण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यांच्या जागेवर अनुक्रमे भाजपच्या कोट्यातून Prashant Bamb व शिंदे सेनेच्या कोट्यातून Sanjay Shirsat यांना संधी दिली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काय आहे यामागचं राजकारण जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील मतदारांनी मोठ्या प्रमाणावर मतांचं दान दिल्यामुळे भाजप मनोमन सुखावला आहे. आता या मतदारांच्या विश्वासास पात्र राहण्यासाठी सक्षम नेत्यांचा मंत्रिमंडळात समावेश करा, काही नव्या चेहऱ्यांना संधी द्या असे फरमान दिल्ली हायकमांडनं काढलं आहे. हा नियम फक्त भाजपसाठी नसून महायुतीतील मित्रपक्ष शिंदे सेना व अजित पवार गटालाही लागू होतो. मराठवाड्याचा विचार केल्यास या आदेशाचा या भागावर मोठा परिणाम दिसण्याची शक्यता वर्तवली जाते. शिंदे सरकारमध्ये छत्रपती संभाजीनगरमधून संदीपान भुमरे, Abdul Sattar व Atul Save हे कॅबिनेट मंत्री होते. त्यानंतर मराठवाड्यातील इतर जिल्ह्यातून राष्ट्रवादीचे संजय बनसोडे उदगीर, धनंजय मुंडे परळी, धाराशिव जिल्ह्यातून तानाजी सावंत भूम परंडा यांचा समावेश होता. आता मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात महायुतीला चांगलं यश मिळालं आहे. त्यामुळे सर्वच विभागांना मंत्रिमंडळात स्थान देण्यासाठी महायुतीच्या नेत्यांना कसरत करावी लागतेय. किमान 10 ते 20% मंत्रिबदल होणार आहे. त्यात छत्रपती संभाजीनगर मधील मंत्र्यांची संख्या आता 1 न घटून 2 वर जाण्याची शक्यता आहे. संदीपान भुमरे खासदार झाल्यानं त्यांच्या मंत्रिपदाचा विषय आधीच संपलाय. आता भाजपचे Atul Save व शिंदे सेनेचे Abdul Sattar यांचे पत्ते यात कट होऊ शकतात. Atul Save हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. ओबीसी प्रवर्गातून ते येतात. भाजपनं आतापर्यंत त्यांना 2 वेळा मंत्रिपद दिलं आहे. आता तिसऱ्या वेळी ते निवडून आल्यामुळे पुन्हा मंत्रिपदावर सावेंचा दावा आहे. पण मंत्रिपदावर त्यांची कामगिरी फारशी समाधानकारक नाहीये. त्यांच्याकडे गृहनिर्माण व ओबीसी मंत्रालय देण्यात आलं होतं, पण या खात्यांमध्ये त्यांनी ठोस काहीही करून दाखवलेलं नाही. तसंच या निवडणुकीत त्यांचं मताधिक्यही कमी झालेलं आहे. अवघ्या 2161 मतांनी त्यांनी एमआयएमचे इम्तियाज जलील यांचा पराभव केला. शेवटच्या फेरीपर्यंत इम्तियाज यांनी सावेंना लढवलं. यातूनच सावे यांचा मतदारसंघातही फारसा प्रभाव नसल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद काढून गंगापूरमधून 4 वेळा निवडून आलेले Prashant Bamb यांना दिलं जाण्याची शक्यता आहे. बम हे कार्यक्षम व अभ्यासू आमदार म्हणून परिचित आहेत. Devendra Fadnavis यांचे ते निकटवर्ती आहेत. यावेळी ते सतीश चव्हाण यांच्यासारख्या संस्थाचालक व मराठा नेतृत्वाचा पराभव करून चौथ्यांदा विजयी झाले आहेत. विधिमंडळात ते सातत्यानं अभ्यासपूर्ण भाषणं करत असतात, प्रश्न विचारत असतात. त्यामुळे यावेळी भाजपनं बंब यांना मंत्रिपदावर संधी देण्याचं निश्चित केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुढील वर्षी छत्रपती संभाजीनगरमध्ये मनपाच्या निवडणुका आहेत, त्यामुळे किमान एक वर्ष तरी सावे यांचं मंत्रिपद कायम ठेवावं, त्याचा मनपा निवडणुकीत भाजपला फायदा होईल असं संभाजीनगर भाजपमधून पक्षश्रेष्ठींना सांगण्यात आलेलं आहे. पण हा युक्तिवाद कितपत टिकाव धरतोय हे सांगणं कठीण आहे. सिल्लोडमध्ये एक छत्री अंमल असलेल्या Abdul Sattar यांना उद्धव सेनेचे उमेदवार सुरेश बनकर यांनी चांगलंच झुंजवलं. शेवटपर्यंत अटीतटीच्या ठरलेल्या यंदाच्या लढतीत सत्तार यांचा अवघ्या 2500 मतांनीच विजय झाला आहे. सत्तार हे ठाकरे सरकारमध्ये व शिंदे सरकारमध्ये असे 2 वेळा मंत्री होते. एक अल्पसंख्याक चेहरा म्हणून त्यांना दोनही सरकारमध्ये मानाचं स्थान मिळालं होतं. संदीपान भुमरे खासदार झाल्यानं शेवटच्या 6 महिन्यात सत्तार यांना छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पदही मिळालं होतं. मात्र यावेळी सत्तार यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता कमीच आहे. याचं कारण म्हणजे भाजपमधून होणारा विरोध. सत्तार यांच्या विरोधात यंदा जे सुरेश बनकर हे उमेदवार उभे होते ते भाजपमधून उद्धव सेनेत गेले होते. सिल्लोडमध्ये भाजप विरुद्ध सत्तार हा मोठा संघर्ष आहे. त्यामुळे यावेळी भाजपच्याच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव बनकर उद्धव सेनेत गेले. त्यांच्या पाठीमागे संघ व भाजपची मोठी ताकद निवडणुकीत उभी होती. म्हणूनच तर बनकर सत्तार यांना इतकी कडवी झुंज देऊ शकले. भाजप व संघाचा सत्तार यांना मंत्री बनण्यास तीव्र विरोध आहे. दुसरीकडे गेल्या 5 वर्षात सत्तार यांची इमेजही खूप बदनाम झालेली आहे. काही भूखंड प्रकरणात हायकोर्टानं त्यांच्यावर ताशेरे ओढून त्यांनी घेतलेले निर्णय रद्द केलेले आहेत. टीईटी घोटाळा प्रकरणात सत्तार यांच्या मुलांची नावं आलेली आहेत. निवडणूक आयोगाचे आदेश डावलून सत्तार यांनी आपल्या अनुदानित शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांना मतदानाच्या राष्ट्रीय कर्तव्यात ड्युटीला पाठवलं नाही तर आपल्या प्रचारात जुंपलं. सिल्लोडमधील अनेक भूखंड त्यांनी दमदाटी करून हडपले असे आरोप झाले आहेत. सत्तेचा पुरेपूर गैरवापर केल्याचाही त्यांच्यावर आरोप आहे. म्हणूनच अशा बदनामी झालेल्या नेत्याला मंत्रिमंडळात स्थान नको अशी भाजप व संघाच्या लोकांची भावना आहे. ती डावलणं भाजपला व शिंदे सेनेला शक्य होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर हे सरकार सत्तेवर आलं आहे त्यांनी मुस्लिम नेत्याला मंत्री बनवण्याचा अट्टहास करू नये अशी जनतेतूनही मागणी होत आहे. त्यामुळे सत्तार यांचा मंत्रिमंडळातून पत्ता कट होण्याची शक्यता आहे. त्यांच्याऐवजी बंडात एकनाथ शिंदेना साथ देणारे संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आलेले शिंदे सेनेचे आमदार Sanjay Shirsat यांची मंत्रिमंडळात वर्णी लागू शकते. शिरसाट हे शिंदे यांचे निकटवर्तीय आहेत. 2022 मध्ये शिंदेचं सरकार आलं तेव्हापासून शिरसाट मंत्री होणार अशी चर्चा आहे. पण महायुतीच्या तडजोडीत शिंदे हा शब्द पूर्ण करू शकले नाही. तरीही शिरसाट शांतपणे सहन करत राहिले.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिंदे सरकारनं त्यांना मंत्रिपदाचा दर्जा असलेलं सिडकोचं अध्यक्षपद देऊन बोळवण केली. पण शिरसाट यांची मंत्री होण्याची महत्वाकांक्षा आहे. आपल्या प्रवक्त्याला शिंदे नाराज करणार नाहीत अशी शिवसैनिकांची अपेक्षा आहे. त्यामुळे सत्तार यांच्या जागी शिरसाट कॅबिनेट मंत्री व संभाजीनगरचे पालकमंत्री होऊ शकतात.